सावित्रीच्या लेकीचे विचार एकदा सर्वांनी मन लावून नक्की ऐका बघा किती प्रतिभा संपन्न वास्तवतेला धरून विचार मांडलेत मांडले पंधरा ऑगस्टला सराशी तालुका लाखणी जिल्हा भंडारा जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पाचवीच्या वर्गात शिकणारा या मुलीने देशातील वास्तव आणि सत्य परिस्थितीवर भाष्य केले आहे तेही अगदी रोखोक आणि निर्भीडतेने या मुलीच्या विचारांची खऱ्या अर्थाने आज देशाला गरज आहे त्यामुळेच तरुण तरुणी वयोवृद्ध ग्रामस्थ महिला या सर्वांनीच या मुलीचे विचार एकदा मन लावून नक्की ऐकावे जानोतन साथियो अब तुम्हारे हवाले वतन हवाले अब तुम्हारे हवाले वतन साथियो असं विश्वासाने म्हणत स्वातंत्र्यासाठी सर्वस्वाचं समर्पण केलेली पिढी हळूहळू स्वराज्य पटलावरून सांगत झाली आणि नव्या पिढीचा नवा जोश कसा असेल या स्वातंत्र्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास रोजी राज्यघटना अंमलात आली आजच्या दिनी माझे गुरुजण माझ्या शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक वृंद माझे प्रथम दैवत आध्या गुरु तथा मुख्य मार्गदर्शक माझे वडील आदरणीय भाऊरावजी घोनमोडे नमस्कार मित्रांनो मी कुमारी सानू भाऊरावजी घोनमोडे मुक्का मचारणा तालुका लाखणी जिल्हा भंडारा येथील रहिवासी असून मी जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल खराशी इथे इयत्ता पाचव्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी आहे मित्रांनो मित्रांनो स्वातंत्र्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना अंमलात आली कारण कारण स्वराज्यानंतर स्वप्ने भारतीय जनता पाहू लागली पंडित जवाहरलाल नेहरू सरदार वल्लभभाई पटेल आणि लाला यांच्या नेतृत्वाखाली भारत सुखाने नांदेल, असे दिसू लागले पण हाय रे देवा स्वातंत्र्यानंतर कर्तव्य पूर्तीच्या समाधाना बरोबरच मना स्वार्थ जागू लागला सत्ता मिळवण्यासाठी पैशाचा स्वार्थ कडसाला पोहोचला

आणि हिंदुस्थानच्या ओहो स्वतंत्र हिंदुस्थानच्या रासाला सुरुवात झाली मित्रांनो कोणतेही आदर्श नसलेली एक नवीन जात नव्या पिढीच्या रूपानं हिंदुस्थानात जन्माला आली स्वार्थ त्यांचा धर्म आहे भ्रष्टाचार ही त्यांची संस्कृती आहे पैसा हाच त्यांच्या परमेश्वर आहे

डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेत अहिंसा हा या देशाचा पाया होता धर्मनिरपेक्षता हा ज्याचा दावा होता तिथं तिथं धर्माच्या नावाखाली हिंसेचा कल्लोळ उठू लागला आणि देशप्रेमाच्या भावनेनं जिथं पूर्वजांनी आपले रक्त सांडले तीच माती आता तीच माती स्वार्थाच्या आणि धर्माच्या नावाखाली होणारा रक्तपाता रोज भिजू लागली महागाईचा उद्रेक वाढती बेकारी आणि काही भ्रष्टाचारी राज्य करते यामुळे सामान्य जनता त्रास होऊन गेली पण मी म्हणते राज्यघटनेच्या तरतुदीनुसार दर दहा वर्षांनी परिस्थितीचा आढावा घेऊन त्यात बदल करावा असं खुद्द असं खुद्द बाबासाहेबांनी लिहून करन? ठेवू कारण कारण आपली राज्यघटना लवचिक आहे ताठर नाही

त्यांच्या जयंत्या आम्ही साजऱ्या करतो पण खर तर पण खर तर लाच वाटली पाहिजे आम्हाला पण ती लाच सुद्धा आम्ही कोळून प्यायलो अहो, अहो स्वतंत्र देशात जन्माला येण्याचे भाग्य जरी आम्हाला लाभलेत ना तरी ते स्वतंत्र निष्कलंक का ठेवण्याच्या काल मात्र आम्हाला नाही अहो अहो डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेची कुठेतरी पायमली होत आहे असं नाही का वाटत आपणाला अहो आज आज या देशात राजकीय सामाजिक कौटुंबिक अशा वेगवेगळ्या संस्था व संघटना निर्माण व्हायला लागल्या आणि यातूनच आणि यातूनच गडूड राजकारणाला सुरुवात झाली अयोध्येतील तणाव गोध्रा हट्ट्याकांड भीमा कोरेगावची जातीय दंगल राज्यघटनेला डावलून एमपीएससी व यूपीएससी तील खोळ विद्यार्थ्यांची आरक्षणावरून चंगळा चंगळी आणि वाघ आणि वाघ ज्या राज्यघटनेने समाजासमोर आदर्श दृष्टिकोन ठेवला आज आज त्या राज्यघटनेची करायची काय कर। असा प्रश्न सहज पडतो ज्या महापुरुषांनी जीवाचं राण करून राज्यघटना निर्माण केली त्यातून त्यातून स्वातंत्र्य समता बंधुता आणि एकतेचा संदेश द्या त्या राज्यघटनेची मान बाण आणि शान आपण सर्वांनी राखलीच पाहिजे राखलीच पाहिजे